नमस्कार, आपण पाहतात थेट वार्ता आणि मी Rajendra Zende. संपूर्ण महाराष्ट्रासाठीच नव्हे तर देशासाठी अभिमानाचा दिवस म्हणजे एकोणीस फेब्रुवारी, स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आपण फक्त त्यांची जयंती साजरी करत नाही, आपण स्मरण करतो त्या विचारांचे, त्या धैर्याचे, त्या स्वाभिमानाचे, ज्याने गुलामीच्या अंधारात स्वराज्याचा सूर्य उगवला. सन सोळाशे तीस, शिवनेरी किल्ला, जिजाऊंच्या कुशीत जन्माला आलेलं बाळ पुढे जाऊन इतिहास बदलणार होतं. जिजाऊंचे संस्कार, स्वाभिमानाच्या कथा, स्वातंत्र्याची शिकवण याच मातीतून घडला शिवबा. लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड आणि स्वराज्याची स्वप्न. त्या काळात देशात मुघल आणि आदिलशाही सत्ता होती. सामान्य माणूस भीतीत जगत होता. पण एका तरुणाने विचार केला, ही जमीन आपल्या लोकांची आहे, इथे राज्यही आपलंच असलं पाहिजे. आणि सुरू झाला स्वराज्याचा संघर्ष. तोरणा किल्ल्यापासून सुरू झालेली मोहीम पुढे रायगडापर्यंत पोहोचली. शिवाजी महाराज म्हणजे फक्त तलवार नव्हे, तर बुद्धी, डावपेच आणि व्यवस्थापनाचं सर्वोच्च उदाहरण. गनिमी कावा, जलदुर्ग उभारणी, मजबूत गुप्तहेर यंत्रणा, शिस्तबद्ध सैन्य, अफजल खानाचा वध, सिंहगड, शाहिस्ते खानावर हल्ला, प्रत्येक लढाईत बुद्धिमत्ता आणि धाडस. शिवाजी महाराजांनी समुद्राचं महत्व ओळखलं. ज्याच्या हातात समुद्र त्याच्या हातात व्यापार आणि सत्ता. त्यांनी उभारलं भारतीय इतिहासातील पहिलं सुसंघटित आरमार. स्त्री सन्मान आणि लोककल्याण महाराजांचा सर्वात मोठा गुण. स्त्रियांचा सन्मान, शत्रूच्या स्त्रीलाही आई बहिणीचा मान, रयतेसाठी न्याय्य कर प्रणाली, शेतकऱ्यांचे संरक्षण. म्हणूनच ते होते रयतेचे राजे. सन सोळाशे चौऱ्याहत्तर, रायगड किल्ला, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा फक्त सोहळा नव्हता, हा होता हिंदवी स्वराज्याचा जगाला दिलेला संदेश. आजच्या काळातही शिवाजी महाराज का महत्वाचे आहेत? आजही भ्रष्टाचार, अन्याय, भीती हे प्रश्न आहेतच, पण शिवाजी महाराज शिकवतात, स्वाभिमान ठेवा, अन्यायाला झुंज द्या, धर्मनिरपेक्षतेचा आदर्श ठेवा, लोकांसाठी राज्य करा. शिवजयंती निमित्त आपण फक्त मिरवणूक काढणार नाही, तर शिवाजी महाराजांचे विचार आपल्या आयुष्यात उतरवणार. चला स्वाभिमानाने म्हणूया, जय स्वराज्य, जय शिवाजी.